नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. 1 कप पाणी टाकून घेऊया. हाय फ्लेमवर याला एक उकळी येऊ देऊया. एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे स्वच्छ धुवून आणि 2 इलायची घेतलेल्या आहे. या आता आपण बारीक करून घेऊया, कुटून घेऊया आपण खलबत्त्यामध्ये. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण अद्रक विलायतीची पेस्ट टाकून घेऊया. अद्रक विलायतीचा याच्यामध्ये पाण्यामध्ये फ्लेवर येऊ देऊ आपण. अशा पद्धतीने आपण फिरून घेऊ याला. 1 मिनिट आपण याला असंच उकळून घेऊया. पाण्यामध्ये फ्लेवर आलेला आहे. बघा, पाण्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये चहापत्ती साखर टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चहापत्ती टाकून घेऊया. याला चांगली एक उकळी येऊ देऊया. हे चहापत्तीला पाण्यामध्ये मिक्स होऊ देऊया. चायपत्ती मिक्स झालेली आहे. आता आपण साखर टाकून घेऊया. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. याला एक उकळी येऊ देऊया. हे साखरला याच्यामध्ये मिक्स होऊ देऊया चांगलं आणि याला फिरून घेऊया. साखर आणि चहापत्ती चांगली मिक्स झालेला आहे. चांगला फ्लेवर पण आलेला आहे. आता आपण 1 कप दूध टाकून घेऊया आणि 1 मिनिट याला चांगली उकळी येऊ देऊया. याला आपण असं फिरतून घेऊया.
जोपर्यंत आपला चहा घट येत नाही तोपर्यंत आपल्याला असं फिरवत राहायचं आहे. बघा किती छान बबल येत आहे, किती छान चहा झालेला आहे आपला. बघा आपला चहा तयार झालेला आहे. चांगला चहाला फ्लेवर पण आलेला आहे आणि मिक्स पण चांगला झालेला आहे चहा. बघा, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.